दर्शकांनो नमस्कार, जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. जसं की मी वेगवेगळ्या आजारांविषयी माहिती ही दररोज तुम्हाला पोचवत असेल आणि याच विषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर तेही मी तुमचे सॉल्व्ह करण्यामध्ये यशस्वी ठरत असते. पण आज सुद्धा मी आलेली आहे वस हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यामध्ये. गेली दहा वर्ष झाली आहे तिथले जे संचालक आहेत डॉक्टर चेतन सातपुते सर, त्यांचं डीएनबी मेडिसिन यामधनं झालेलं आहे आणि ते कशा प्रकारे इथे सेवा देत आहेत, सातपुते हॉस्पिटलमध्ये सुद्धा तुम्हाला काय ट्रीटमेंट मिळणार आहे, काय सुविधा सुद्धा मिळणार आहे, याविषयी मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. आज आपल्यासोबत उपस्थित आहे डॉक्टर चेतन सातपुते सर. सर्वात आधी आपण सरांचं चे- आपल्या चॅनलमध्ये स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार, मी डॉक्टर चेतन सातपुते, सातपुते मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कार्यरत करतो. सध्या जवळपास मला दहा वर्ष होत आहेत प्रॅक्टिसला आणि मी एम बी बी एस आणि माझं डी एन बी फिजिशियन म्हणून मेडिसिनमधून झालेलं आहे आणि अ, मी जवळपास सातपुते हॉस्पिटलला दहा वर्षापासून सध्या काम करतोय.
हम्म, बिलकुल. दहा वर्षांची मला सांगाल, आपल्या सातपुते हॉस्पिटलची मुळात सुरुवात कशी झालेली होती याबद्दल मला जाणून घ्यायचंय.
अ, मी ॲक्च्युली सुरुवातीला माझं जे शिक्षण कंप्लीट झालं कोइंबतूरहून पी जी झाल्यानंतर मी दोन वर्ष थोडं नांदेडला काम केलं.
बर.
नांदेडमध्ये विविध हॉस्पिटलला I C यूमध्ये वगैरे तिथं पण मी थोडं माझं काम केल्यानंतर मग दोन वर्ष मी मानवतला मानवत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून एक अ, कसं आहे की माझं जे शिक्षण आहे मेट्रो सिटीमधून झाल्यामुळं तिथल्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्याच्यामध्ये आणि आपल्या गावाकडच्या ज्या प्रश्नांमध्ये खूप अ, अन- तफावत होती.
हम्म. हम्म. तफावत आहे. बिलकुल.
त्याच्यामुळे इकडचे जे आजार होते किंवा गावातले जे प्रॉब्लेम्स होते ते आणि मेट्रो सिटीमधले प्रॉब्लेम्समध्ये खूप डिफरन्स असल्यामुळं दोन वर्ष मी मानवत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला पण अनुभव घेतला.
हम्म. हम्म.
तिथं अ, काम केल्यानंतर मग मी वसमतला आलो. वसमतला दोन हजार अठरामध्ये मग अ, सहारा म्हणून हॉस्पिटल आहे, तिथून माझ्या कामाची सुरुवात केली आणि दोन हजार वीसपासून फेब्रुवारीच्या वीसपासून मी आपलं स्वतःचं सातपुते मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू केलं.
हम्म. छान, बिलकुल. आणि खूप छान प्रकारे आपण सेवा देत आहात वसमत तालुक्यामध्ये. मला सांगाल सर, आता काय काय ट्रीटमेंट आपल्या इथे केली जाते किंवा कोणकोणत्या आजारांविषयी इथे आपण काउन्सिलिंग करता किंवा कुठकुठले आजार आपण दुरुस्त करता?
आपण मुख्यतः शुगर आहे, बी पी आहे, दमा आहे आणि इमर्जन्सी जसं हृदयाचा प्रॉब्लेम आहे का, जसं कार्डियक इव्हेंट म्हणतो, म्हणजे अरेस्ट आलं असेल किंवा आपण स्ट्रोकबद्दल म्हणजे पॅरालिसिस, फिट्सबद्दल तर आणि दुसरे म्हणजे आपले जे तापासंदर्भातले विविध प्रकारचे जे ताप असतात, इन्फेक्शन असतात, तर आपण ऑल इन्फेक्शन ह्या सगळ्या गोष्टींवर उपचार वगैरे करतो आपण पेशंटला.
हम्म. हम्म हम्म. हम्म. बिलकुल. सर, आता जसं विज्ञान खूप पुढे चाललेलं आहे, झपाट्याने पुढे चाललेलं आहे आणि बऱ्याचशा ऍडव्हान्स गोष्टी त्याच्यामध्ये ऍड होत आहेत. सातपुते हॉस्पिटल काय अद्ययावत सुविधा लोकांना देत आहे किंवा काय ऍडव्हान्स सुविधा लोकांना पुरवत आहे?
आपल्याकडं तसं बघायला गेलं तर वसमत थोडं लहानच छोटं गाव आहे, तरी पण आपण पहिलं वसमतलं पहिलं जे I C U आहे, आपण वसमतला पहिला I C U आपणच सुरू केलेला आहे.
हम्म हम्म.
I C यूमध्ये आपल्याकडं व्हेंटिलेटर जे म्हणतो आपण ते शा ते आहे, त्याच्यानंतर डिफिब्रिलेटर मशीन आहे, मॉनिटर्स आहेत, सिरिंज पंप आहे, त्याच्यानंतर ई सी जी मशीन आहे, त्याच्यानंतर आपण ऑक्सिजन जे आहे सेंट्रलाइज ऑक्सिजन जी सुविधा आहे ती पण आपण सुरुवात केलेली आहे.
हम्म. बरं बरं.
आणि दुसरी गोष्ट आपल्याकडे इन इन हॉस्पिटल लॅब पण आहे आणि फार्मसी पण आहे आपल्याकडं.
अरे छान. बर, बिलकुल. फार्मसी आणि लॅब सुद्धा आपले स्वतःचेच असल्यामुळे पेशंटला बाहेर कुठेही जाण्याची गरज नाही.
लॅबसुद्धा आपल्याकडं स्वतः, बाहेर कुठं जायची गरज नाही मॅडम.
सर, आता आपलं एज्युकेशन कुठनं झालंय किंवा स्पेशालिटी कुठनं झाली?
माझं माझं एज्युकेशन जे आहे एम बी बी एस हे औरंगाबादमधून झालेलं आहे, संभाजीनगरमधून, एम जे मेडिकल कॉलेज.
बरं.
आणि पुढचं जे माझं पी जीचं एज्युकेशन आहे ते रामाकृष्ण हॉस्पिटल कोइंबतूर तमिळनाडू, तिथून माझं एज्युकेशन झालेलं आहे मॅडम.
बिलकुल. छान. सर, आता बरीच वर्ष झाली आहेत आपल्याला सेवा देत असताना, दहा वर्षांपासून आपण इथे सेवा देत आहात वसमतमध्ये. मला सांगाल यापुढे सातपुते हॉस्पिटलला घेऊन काय प्लॅनिंग आहेत किंवा काय स्वप्न बघताय सातपुते हॉस्पिटलला घेऊन?
मॅडम, आता सुरुवात तर मी छोट्या म्हणजे आपण छोट्या याच्यापासून सुरुवात केलेली आहे, पण मला असं वाटतं की अजून वसमतच्या लोकांना जे विविध प्रकारचे जे अ, शासकीय योजना वगैरे आहेत अ, आणि जे फॅसिलिटीज आहेत ते वाढवण्यासाठी माझा माझा विचार चालू आहे.
बिलकुल. बरं.
त्या हिशोबानं मी पुढं अजून याच्यामध्ये काय करता येईल, जसं माझ्याकडे सध्या तरी हेल्थ इन्शुरन्स वगैरे, जसं star health insurance, care health insurance, आपल्याकडे हॉस्पिटलला कॅशलेस फॅसिलिटीजसुद्धा आहे.
हम्म. हम्म. ओके.
पण अजून शासकीय योजना जसं एम पी जी वाय आहे, लेबर कार्ड योजना आहे, अशा आपल्या पुढं आणण्याचा अ, मानस आहे मानस आहे मॅडम.
हम्म हम्म. मानस आहे बिलकुल. नक्कीच आमच्या शुभेच्छा आहेतच सर तुमच्यासोबत.
Thank you madam.
आणि मला सांगाल, आता आपण एक छोटस रोपटं लावलेलं होतं, आज त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर होताना आपल्याला बघता आहेत आपण आणि खूप छान प्रकारे आपण सेवा देत आहात. सर, आता आपण चर्चेला थोडंसं वेगळं वळण देऊयात. तुम्हाला जर हॉस्पिटल विषयी आणखी माहिती लागत असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आणि खाली मी नंबर आणि ऍड्रेस सुद्धा मेन्शन केलेला आहे, तरी सुद्धा त्याच्यावरती तुम्ही नक्कीच विचारू शकता. सर, आता नुकताच कोरोना काळ होऊन गेलेला आहे, महामारी होऊन गेलेली आहे आणि या कोरोना काळामध्ये सातपुते हॉस्पिटलने खूप छान सेवा दिलेली आहे असं आम्ही ऐकलंय आमच्या माहितीनुसार.
हो
तर मला सांगाल की कसा होता तो अनुभव किंवा मग कसं गेला तो काळ, काय सांगाल?
मॅडम, तो ॲक्च्युली काळ सर्वांसाठीच खूप अवघड होता, खास करून जे पेशंट्स होते.
हम्म.
कारण कसं आहे की त्याच्याबद्दल भीती खूप निर्माण झाली होती, कारण त्याच्यावर इलाज आहे नाही आहे हे समजायला किंवा करायलाच बराच वेळ गेला.
हम्म.
आणि त्या काळामध्ये जे फॅमिलियल म्हणजे आपण असं सांगू की एका कुटुंबातले समजा कोणी जर गेलं तर जे दुःख आहे, किंवा कोणी बरेचसे असे हॉस्पिटल्स होते किंवा दवाखाने असे होते की ताप आला किंवा समजा कोरोनासारखं लक्षण असेल तर ते पेशंटला टचसुद्धा करत नव्हते किंवा बघत नव्हते.
हम्म. बिलकुल.
तर माझं सौभाग्यच आहे की मला त्या काळामध्ये समजा समाजासाठी काही का होईना, थोडंफार का होईना मी माझं योगदान देऊ शकलो.
हम्म.
तशा काळामध्ये सुद्धा आपण जे बी तापाचा पेशंट असो किंवा कोणताही पेशंट असो, आपण एकही पेशंटला नाही असं कधीच म्हणलं नाही आणि त्यांना जेवढं होईल त्यांची जी काही आपल्याला सेवा करता येईल मी तेवढं सेवा करायचा प्रयत्न केला आहे. आपण जवळपास नाही म्हणलं तरी एक दहा एक हजार पेशंट्सला आपण त्याच्यामध्ये तपासले आहे आणि बऱ्याच जणांना आपण बरं बी केलेलं आहे.
बिलकुल.
आणि ही म्हणजे माझ्यापेक्षा मला असं वाटतं देवाचीच कृपा आहे की जे मी हे सेवा पेशंटपर्यंत पोहोचू शकलो, त्यांची सेवा करू शकलो.
पोहोचो. खरंच.
मला आज बरं वाटतंय कोविडच्या काळामुळं की बाबा मी जे डॉक्टरचं स्वप्न असते की आपण समाजसेवा करायला पाहिजे, ती मी म्हणजे मला भेटली, योगदान करायला भेटलं.
बिलकुल. <laughs> बिलकुल. आणि खरंच त्या काळामध्ये एक डॉक्टरांना पारखण्याची किंवा मग डॉक्टरांना ओळखण्याची जी वेळ होती ती वेळ आपल्यावर येऊन चुकलेली आहे. आणि खरंच सातपुते हॉस्पिटल मधले आपले जे संचालक आहात डॉक्टर चेतन सातपुते सरांना सुद्धा वसमतवासियांनी ओळखलंच असेल, पारखलंच असेल. सर, यापुढे आणखी मला हे विचारायचं आहे की जे दिवसेंदिवस शुगरचे पेशंट वाढतायत किंवा बीपीचे पेशंट वाढतायत, त्याबद्दल मला विचारायचं होतं की आता तणाव खूप वाढलेला आहे, खूप स्ट्रेस वाढलेला आहे, काय कारण असेल किंवा याच कारणामुळे हा सगळे आजार उद्भवत असतील का?
बरोबर आहे मॅडम.
शुगर आणि बीपीचे पेशंट याच कारणामुळे वाढत असतील का?
मॅडम, स्ट्रेस एक महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक लाईफस्टाईल म्हणतो आपण.
आजकाल आपल्या लाईफस्टाईलमध्ये खूप बदल झालेला आहे.
हम्म.
आता शहरी भागात पेशंट फक्त मोस्टली शुगर बी पीचे भेटायचे, आता तसं राहिलं नाही आहे.
बिलकुल.
इवन आता खेड्यापाड्यामध्ये सुद्धा तुम्हाला शुगरचे, बी पीचे असे घरोघरी पेशंट झालेले आहेत.
घरोघरी पेशंट्स आहेत.
त्याचं मुख्यतः कारण एक स्ट्रेसच आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची लाईफस्टाईल, म्हणजे खाणं पिणं, बाहेरचं जे आपण खाणं पिणं करतो त्या कारणांमुळे पण काय झालं की शुगर आणि बी पीमध्ये वा वाढलेला आहे.
हम्म, हम्म.
आणि वेळेवर झोपणं नाही, त्याच्यानंतर तुमची लाईफस्टाईल म्हणजे जसं एक्सरसाइज म्हणतो आपण, रोज आपण थोडंफार चालणे, व्यायाम करणे, हे गोष्टी पण चेंज झाल्यामुळं काय झालं की टी व्हीकडे बघणे, मॅच बघणे किंवा मोबाईल पाहणे, याच्यामुळं घरातल्या घरात बसणे, आउटडोअर ॲक्टिव्हिटीज भरपूर लोकांची कमी झालेली आहे.
हम्म. बिलकुल.
तर ह्या कारणामुळे लहानपणापासून सवय लागली, त्या गोष्टीमुळे काय झालं की हे आजार आता जास्त प्रमाणामध्ये आपल्या साईडला दिसायला लागलेत किंवा खेड्यापाड्याला दिसायला लागलेत या प्रॉब्लेम.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. सर, आता मध्यंतरी आपण जे बोलत होतो की स्ट्रोक वरती पण आपण इलाज करतात, जे फिट येणारे पेशंट्स आहेत किंवा झटके येणारे पेशंट्स आहेत, तर हे नॉर्मल आहे की याला किती गंभीरतेने घेण्याची गरज आहे?
हां, बिलकुल मॅडम.
आपल्या इथे यासाठी काय ट्रीटमेंट अवेलेबल आहे?
मॅडम, ॲक्च्युली स्ट्रोक किंवा फिट्स आहे हे तेवढं तर गंभीर घेणं गरजेचं आहे, कारण याच्याकडे दुर्लक्ष केलं हे कारण काय आहे की ज्या लोकांना समजा काही ॲडिक्शन असेल, अल्कोहोलिक ॲडिक्शन असेल, स्मोकिंगचं ॲडिक्शन असेल किंवा शुगर बीपी वगैरे असेल, त्यांनी काय करायला पाहिजे की लवकरात लवकर तुमची शुगर आहे, बीपी आहे, याच्या गोळ्या व्यवस्थित करणे, कंट्रोल करणे, लाईफस्टाईल जसं मी तुम्हाला सांगितलं तसं करणे, हे जर केलं तर हा प्रमाण जे काय स्ट्रोकचं प्रमाण आपण भरपूर प्रमाणामध्ये कमी करू शकतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बिलकुल.
आणि जर इमर्जन्सी असेलच तर अंगावर न काढता बरेच जण काय करायला लागलेत की एक्स वाय झेड ठिकाणी जात आहेत, कोणी काही ट्रीटमेंट देते, तर असं न करता तुम्ही लवकरात लवकर हॉस्पिटलला येणे, neurophysician, C T scan, M R I किंवा त्याच्यासाठी लागणारी जी ट्रीटमेंट आहे तुम्ही जितक्या लवकर घेणार तेवढे तुमची रिकव्हरीचे चान्सेस चांगले असतात.
हम्म. हम्म, हम्म. बिलकुल.
आणि तुम्ही जेवढं उशीर करणार, एखाद वेळेस काय असतं की ब्लिडिंगमुळं पण तुमच्या मेंदूमध्ये तुम्हाला पॅरालिसिसचा झटका आलेला असतो, त्याचा इलाज वेगळा असतो आणि रक्ताची जी गाठ आहे त्याच्यामुळे झालेला पॅरालिसिस त्याचा इलाज वेगळा असतो.
हम्म.
तर हे इलाज बघण्यासाठी सी टी स्कॅन आहे, एम आर आय आहे, हे केल्यानंतरच पुढचा इलाज करायला पाहिजे.
बिलकुल.
तर हा माझा संदेश आहे की या गोष्टीला म्हणजे गांभीर्याने घ्यायला पाहिजे, कारण एकदा पेशंट जर पलंगावर गेला तर त्याच्यासाठी त्याचं पूर्ण कुटुंब मला असं वाटतं की बाबा डिस्टर्ब होऊन जातं आणि ते रिकव्हरी होण्यासारखं बी नाही आहे.
हम्म. बिलकुल. हम्म, हम्म.
तर मग लवकरात लवकर जर इलाज घेतला तर रिकव्हरी फास्टली होऊ शकते.
बिलकुल. सर, आता आपण बघतो आहे की जे दम्याचे पेशंट्स आहेत किंवा अस्थमाचे पेशंट्स आहेत, यामध्ये काही अनुवांशिकता असते का, किंवा मग आपल्या आई वडिलांना होता त्यामुळे आपल्यालाही असू शकतो का? आणि या दमा अस्थम्यावरती आपल्या इथे काय ट्रीटमेंट अवेलेबल आहे मला ते सांगा.
हां मॅडम, ॲक्च्युली तुम्ही जे प्रश्न विचारला की अनुवंशिकता वगैरे काही आहे का, तर हो, अनुवंशिकतामुळं पण तुम्हाला जे दमा वगैरे आहे ते होण्याची शक्यता आहे, कारण जेनेटिक फॅक्टर फार इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून काय आहे की जे ॲलर्जन्स आहे, सध्या कसं आहे धुळीचं प्रमाण म्हणा किंवा पोल्युशन, प्रदूषण इतकं वाढलंय, प्रदूषण वाढल्यामुळं काय झालं की हे पहिले फार कमी लोकांमध्ये दिसायचं, पण आता पोल्युशनमुळं काय झालं की कॉमनली झाले.
हम्म. प्रदूषण खूप झालेलं आहे.
तर माझा संदेश असाच असणार आहे की बाबा तुम्ही ॲलर्जी जी आहे किंवा जे दम्याची ट्रीटमेंट आहे, रोटा कॅप्स असेल किंवा हे असेल, त्याला तुम्ही न हे करता तर त्वरित जितक्या लवकर तुम्ही त्याच्यासाठी हे करू शकता. तर आपल्याकडं स्पायरोमेट्री वगैरे आहे, एक्सरे मशीन आहे, इवन आपण सिटी स्कॅनची पण सुविधा आपल्याकडे आहे. तर आपण ह्या गोष्टी लवकरात लवकर डिटेक्ट करून आणि याचा जर आपण लवकर इलाज केला, जसं जे ॲलर्जी आहे, ॲलर्जीची पण टेस्टिंग असते आपल्याकडं, तर आपण कोणत्या कोणत्या गोष्टीमुळे तुम्हाला प्रॉब्लेम झालेला आहे ॲलर्जीचा किंवा दम्याचा, तर ते आपण शोधून त्याच्यावर इलाज करू शकतो मॅडम.
बरं. बिलकुल सर. आता यावरती एक आणखी प्रश्न विचारायचा तो म्हणजे दमा अस्थमा ज्या पेशंटला असेल तेव्हा एक पंप वापरण्याचा सल्ला बरेच डॉक्टर्स लोक देत असतात. याला बरेच गैरसमज देखील आहेत लोकांच्या मनामध्ये की याची सवय लागून जाईल किंवा मग हे हानिकारक आहे. तर हे गैरसमज आपण आपल्या मते कसे दूर कराल?
मॅडम, माझं पर्सनली मत आहे की कसं आहे की हे जे रोटाकॅप्स आहेत किंवा जे मशीन्स आपण देतो पेशंट्सला, ते जर आपण वापरलं, ते फक्त काय होईल की आपण जेव्हा वापरतो ते फक्त फुफ्फुसांवर ॲक्ट करतं आणि जे गोळ्या वगैरे जे बरेचसे घेतात ते काय असते की पूर्ण बॉडीवर इफेक्ट असतात, त्याच्यामुळे त्याचे साईड इफेक्ट होण्याची शक्यता जास्त असते.
हम्म हम्म हम्म
आपण रोटाकॅप जर वापरला त्याचे साईड इफेक्ट बिलकुल नाही आहे आणि बिंदास वापरायचं. कारण कसं आहे की आपण आता छोटं गाव असलं तर आपल्याला जास्त माहिती नाही, पण मोठे मोठे सेलिब्रिटीज आहे, जसं प्रियंका चोपडा आहे, शाहिद कपूर आहे, अमिताभ बच्चन आहे, हे सुद्धा ते रोटाकॅप वापरतात आणि याची सवय लागत नाही. तुम्ही जर लवकर वापरलं, लवकर ॲलर्जी कंट्रोल केली तर तुमचं ट्रीटमेंट तीन महिन्यामध्ये किंवा सहा महिन्यामध्ये पण बरे होण्याची शक्यता भरपूर आहे. आणि असे भरपूर पेशंट आहेत. आपण जर रेग्युलरली रोटाकॅप्स घेतलं, स्पायरोमेट्री केली, बरोबर तपासलं, थंड आंबट वस्तू टाळल्या, आपण आपली थोडी काळजी घेतली तर हे आजार पूर्णपणे बरा होण्यासारखा आहे.
हम्म बिलकुल.
तर माझं मत आहे की लवकरात लवकर उपचार घेणं गरजेचं आहे.
नक्की सर. आता बरेचसे आजार आपल्याला ग्रासले गेलेले आहेत, त्याच्यामध्ये बरेच वेळेस व्यायाम करण्याचा सल्लाही दिला जातो.
हो
तर व्यायाम करण्याने आपल्या शरीराला काय फायदा होईल किंवा मग आणखी कशा प्रकारचे व्यायाम आपण करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला आजार उद्भवणार नाही?
मॅडम, माझं पर्सनल मत आहे की आजकाल जे शुगरचे पेशंट आहेत, शुगर असेल, बीपी असेल किंवा एनी टाईप ऑफ, कारण हे सगळं लाईफस्टाईलचा प्रॉब्लेम झालेला आहे.
हम्म बरोबर.
मी जसं तुम्हाला सुरुवातीला बोललो, खाणंपिणं आपलं बरोबर नाही, योग्य नाही. तर माझं मत आहे की रोज ॲटलिस्ट कमीत कमी तीन किलोमीटर किंवा चार किलोमीटर तुम्ही वॉकिंग करायला पाहिजे.
हम्म हम्म
काही योगासनं आहेत, प्राणायाम वगैरे आहेत, ते थोडंफार करायला पाहिजे. सूर्यनमस्कार असेल आणि आपलं डाएट जे म्हणतो आपण त्याच्याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे मॅडम.
बिलकुल नक्कीच सर. यावेळेस अनेक दर्शक आपल्याला जीएम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, काय संदेश द्याल या सगळ्या जनतेला किंवा वसमत जिल्ह्या वसमत तालुक्यामधील या सगळ्या लोकांना, रहिवाशांना काय संदेश असेल, काय मार्गदर्शन असेल?
मॅडम, माझं एवढंच म्हणणं आहे की सध्या जी लाईफस्टाईल आहे, तुम्ही खाण्यापिण्याकडं किंवा म्हणजे थंड व वस्तू आहे याच्याकडं पा थोडं काळजी घ्या आणि उन्हामध्ये सध्या सध्या उन्हाळा चालू असल्यामुळं मी हे म्हणतोय की शक्यतो तुम्हाला जे बी काम असेल बाराच्या आत किंवा अकराच्या आत करा. विनाकारण घराच्या बाहेर फिरू नका, कारण सनस्ट्रोक पण खूप कॉमन झालेलं आहे. जे खास करून जे वयोवृद्ध आहेत पर्सन, जसे साठ पासष्टचे लोक किंवा लहान बालकं आहेत, त्यांना उन्हाची झळ लागण्याची शक्यता किंवा बाकी आजार, कारण सनस्ट्रोक पण हे एक थोडं अवघडच प्रॉब्लेम आहे, कारण याच्यामध्ये सडनली आपला बी पी कमी होऊन स्ट्रोकमुळे आपला जीव पण जाऊ शकतो. तर पाणी भरपूर प्यायचं, हिरव्या पालेभाज्या भरपूर खायच्या, वेळेवर झोपायचं आणि चांगला आहार, फ्रूट्स वगैरे आपल्या डाएटमध्ये ठेवा आणि तंदुरुस्त राहा. फक्त एवढंच माझं म्हणणं आहे.
Thank you, thank you so much sir. खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्या जीएम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर चेतन सातपुते सर. आपण बघितलेलं आहे की शुगर, बीपी यासारख्या अनेक आजारांवरती आपण कशा प्रकारे उपचार मिळवू शकतो आणि जर सातपुते हॉस्पिटल पर्यंत तुम्हाला पोहोचायचं असेल तर खाली नंबर आणि ऍड्रेस मेन्शन केलेला आहे, तरी सुद्धा नक्कीच तुम्ही इथपर्यंत भेट द्यावी. तुम्हाला कुठलाही आजार यासारखा ग्रासत असेल तर नक्कीच तुम्ही सातपुते हॉस्पिटलशी संपर्क साधावा. खाली नंबर आणि बाजूला ऍड्रेस सुद्धा मेन्शन केलेला आहे, तरी सुद्धा नक्की तुम्ही इथपर्यंत पोहोचावं. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.